करवीर तालुक्यातील कोपार्डे येथील लक्ष्मी टेकडीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे आज ऊसाच्या एफआरपी दरातील अन्यायाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. संतप्त शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर समोर झोपून जोरदार निषेध व्यक्त केला. जोपर्यंत योग्य एफआरपी दर जाहीर केला जात नाही, तोपर्यंत ट्रॅक्टर हलवणार नाही, असा ठाम इशारा संघटनेनं दिलाय. DATTA DALMIA साखर कारखान्यानं चालू हंगामासाठी एफआरपी दर 3642 रुपये प्रति टन असताना केवळ 3525 रुपये दर देण्यास सुरुवात केली. यामुळे शेतकऱ्यांना प्रतिटन 117 रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. हा फरक तात्काळ भरून द्यावा, अशी मुख्य मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली. आंदोलनामुळे परिसरात प्रचंड गर्दी उसळली. प्रशासनानं परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी कारखान्यावर गंभीर आरोप करताना म्हटलं की DATTA DALMIA साखर कारखान्यानं न्यायालयाचा अवमान केला. या संदर्भात उद्या संबंधित कारखान्यावर याचिका दाखल केली जाणार असल्याचा असा त्यांनी इशारा दिला.
उद्या या ठिकाणी दालमिया का शुगरनं या जी एफआरपी त्यांना 3642 रुपये पडती, पण त्यांनी न्यायालयाचा अवमान केलेला आहे की त्यांनी 3525 रुपये दर देऊन त्यांचा अवमान केलेला आहे. याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांच्याविरुद्ध उद्या गुन्हा नोंद करणार आहे.